नमस्कार मित्रांनो, येणाऱ्या विधानसभेमध्ये ज्या मुद्द्यावर आपण मतदान करणार आहोत त्या मुद्द्याचा काही आपण तिथे चर्चा करू आणि त्यावरती आपल्या प्रतिक्रिया महत्त्वाच्या आहेत. मराठा आरक्षण असेल, शेतकऱ्यांचा विमा असेल, पीक नुकसान भरपाई असेल, योजना असतील, सरकारची ध्येय धोरणं असतील, या सगळ्या मुद्द्यावरती टिपिकल आपण काही प्रश्न विचारणार आहोत, त्यावर तुमच्या प्रतिक्रिया काय असतील त्या कमेंटच्या माध्यमातून आपल्याला कळवा. त्या कमेंटच्या आधारावरती आपण एक पुढला व्हिडिओ बनवणार आहोत ज्यामधून आपल्याला सरकारपर्यंत ही माहिती पोहोचवता येईल का, हा आपला प्रयत्न आहे की शेतकऱ्यांचा मूड, महाराष्ट्रामधील जनतेचा मूड काय आहे. आपण ज्या काही प्रतिक्रिया दिल्या असाल ती या या जिल्ह्यातून या या व्यक्तीची अशी प्रतिक्रिया आहे, अशा पद्धतीने आपण ते पुढल्या व्हिडिओमध्ये त्याचं वर्णन निश्चितपणे करणार आहोत. तर मराठा आरक्षण हा सध्या एक ज्वलंत विषय महाराष्ट्रामध्ये आहे. मराठा समाज म्हणतोय की आम्ही महायुतीला किंवा भाजपला मतदान करणार नाही आणि आरक्षणाच्या पार्श्वभूमीवरती मराठा समाज हे मतदान करणार नाही असं बोललं जातं आहे. तर या बाबतीमध्ये मराठा समाज म्हणून आपल्या प्रतिक्रिया काय का इतर समाजाची प्रतिक्रिया काय की या दरावरती सरकारला काही धोका आहे का आणि महायुतीला याचा घाटा होऊन महाविकास आघाडीला त्याचा का फायदा होईल का? त्यानंतर शेतकऱ्यांचे काही प्रश्न आहेत. पीक विमा आहे, पीक नुकसान भरपाई आहे. मागील 5-10 वर्षामध्ये सरकारचं या गोष्टीकडे दुर्लक्ष झालं आहे. विमा भेटला नाही वेळेमध्ये, नुकसान भरपाई भेटली नाही आणि त्यामुळं शेतकरी वर्ग नाराज आहे. आणि याही मुद्द्याचा येणाऱ्या विधानसभेमध्ये मतदानावरती परिणाम होईल का? आपल्याला काय वाटतं की येणाऱ्या काळामध्ये शेतकरी वर्ग ह्या सरकारला नाकारेल आणि महाविकास आघाडीला स्वीकारेल अशी काही परिस्थिती आहे का? आपली मतं या बाबतीमधली कळवा. आणि सरकारनं वेगवेगळ्या माध्यमातून काही योजना आणलेल्या आहेत, त्या योजनाचाही काही फायदा होणार आहे का? म्हणजे लाडकी बहीण असेल, अजून काही सबसिडी, वेगवेगळ्या प्रकारची सबसिडी असतील, तर या सगळ्या गोष्टी ज्या सरकारनं दिल्या आहेत त्यावरती आपण समाधानी आहोत का? आणि या योजनांच्या आधारावरती सरकारचं चांगलं काम आहे म्हणून आपण महायुती सरकारला मतदान करणार आहेत का, की विधानसभेमध्ये आपण महाविकास आघाडीला स्वीकारू? या बाबतीमध्ये आपली मतं काय आहेत हे निश्चितपणे कळवा. त्याचबरोबरीनं आणखी एक मुद्दा आहे की महाराष्ट्रामध्ये जी काही आज राजकीय परिस्थिती आहे, ही पक्ष फोडाफोडी असेल वगैरे वगैरे, आजच्या राजकीय परिस्थितीच्या पार्श्वभूमीवरती आपण कोणाला मतदान करसाल? या आहे तर सरकारचं वर्तन आपल्याला मान्य आहे, मान्य नाही, या आधारावरती आपलं मतदान होईल, मग महायुतीला करणार की महाविकास आघाडीला करणार, या बाबतीमध्ये सुद्धा आपली प्रतिक्रिया अतिशय महत्त्वाची आहे. त्याचबरोबरीनं आता महाराष्ट्रामध्ये जातीय वातावरण बिघडलेलं आहे, त्याला कारणीभूत हे चालू सरकार आहे का, भाजप आहे का, टिपिकल कुठला पक्ष आहे का, टिपिकल कुठला नेता आहे का, या बाबतीमधल्या आपल्या काय प्रतिक्रिया आहेत तेही कळवा. म्हणजे काय की महाराष्ट्रामध्ये जातीय तेढ निर्माण होईल अशी परिस्थिती कोण निर्माण करू लागले, या बाबतीमधल्या आपल्या प्रतिक्रिया आवश्यक आहेत. तर ह्या सगळ्या गोष्टीची जे आपण मुद्दे बघितले ह्याच्यावरच्या प्रतिक्रिया अतिशय आवश्यक आहेत. मागल्या काळामध्ये ED वगैरे ह्या सगळ्या गोष्टी होत्या, अशा पद्धतीने एकाधिकारशाही चालवणं योग्य आहे असं वाटतं का, किंवा ही एकाधिकारशाही आहे असं तुम्हाला वाटते का मुळामध्ये?
की मग हे ED वगैरे हे सगळ्या गोष्टी आवश्यकच आहेत? या बाबतीमध्ये सुद्धा आपल्या प्रतिक्रिया निश्चितपणे कळवा. ह्या सर्व आपल्या कमेंट्स आपण एकत्रित करून एक वेगळा व्हिडिओ बनवून ती प्रसारित करू आणि महाराष्ट्रामधल्या ह्या ह्या जिल्ह्यातील ह्या ह्या व्यक्तीचं मत असं आहे, आपण त्या व्हिडिओमध्ये त्याचं वर्णन करणार आहोत. त्यामुळं आपल्या प्रतिक्रिया निश्चितपणे कळवा आणि या व्हिडिओला लाईक करा, इतरांपर्यंत सुद्धा निश्चितपणे पोहोचवा, जेणेकरून अनेकांच्या प्रतिक्रिया येतील व त्या आपल्याला पुढल्या व्हिडिओमध्ये घेऊन सरकारपर्यंत त्या कसं पोहोचतील हा प्रयत्न करता येईल. जय महाराष्ट्र.